स्वच्छता ही सेवा या अभियानास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले श्रमदान. स्वच्छता ब्रँड ॲम्बेसेडर श्रीकांत वाड, रवींद्र प्रभुदेसाई हेही झाले सहभागी. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधत संपूर्ण देशभरात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा सुरू आहे. या अभियानांतर्गत ठाणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग व ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमाने कापूरबावडी परिसरातील धार्मिक स्थळे तसेच पोलीस ठाणे परिसरात स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात आले. एक दिन, एक घंटा, एक साथ हे या अभियानाचे घोषवाक्य असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी हा उद्देश असून प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे या भावनेने यात सहभागी व्हावे असे आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी केले. कापूरबावडी परिसरात राबवण्यात आलेल्या या मोहिमेत खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्वच्छता ब्रँड ॲम्बेसेडर श्रीकांत वाड व पितांबरी कंपनीचे MD रवींद्र प्रभुदेसाई, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसेच विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेतली. यावेळी कापूरबावडी येथील आशापुरा धाम मंदिर परिसरातील साफसफाई करण्यात आली. तसेच कापूरबावडी परिसराची देखील स्वच्छता करण्यात आली. याच परिसरात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच दर्गा व चर्च परिसरात देखील स्वच्छ करण्यात आला. ठाणे महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे स्वच्छता ही सेवा स्वच्छोत्सव 2025 या राष्ट्रीय अभियानांतर्गत विविध स्वच्छता व जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांचा उद्देश नागरिक सहभाग वाढवणे, पर्यावरण संवर्धन करणे आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणे हा असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.